नमस्कार, मी सौ Pranali मंगेश महाशब्दे. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. तरी न्यूनते पुरते अधिक ते सरते, करुनी घेयावे हे तुमते विनवितू असे. ज्ञानेश्वरीतील अध्याय पहिला, ओवी क्रमांक 80. ज्ञानेश्वरीचा प्रास्ताविक 84 ओव्यांचा आहे. त्यातली ही जवळजवळ शेवटची ओवी आहे. यानंतर ज्ञानदेव प्रत्यक्ष गीता श्लोकाकडे वळतात. पहिल्या अध्यायात आलेलं हे प्रास्ताविक केवळ पहिल्याच नाही तर संपूर्ण ज्ञानेश्वरीचं आहे. ही आपली गीता टीका ज्ञानदेव कोणत्या सरणीनं आणि कोणत्या भूमिकेतून लिहित आहेत त्याचं स्वच्छ प्रतिबिंब या प्रास्ताविकात पडलेलं आहे. संस्कृतमध्ये गीतेवर अनेक भाष्य लिहिली गेली आहेत. मराठीत काही ग्रंथ लिहिले गेले आहेत. त्या सर्वांपेक्षा ज्ञानदेवांचं हे प्रास्ताविक अनेक दृष्टींनी आगळं वेगळं आहे. काव्यात्मकता हा त्याचा सर्वात मोठा विशेष आहे. अर्थात तो साऱ्या ज्ञानेश्वरीचाच आहे. अपार नम्रता हा दुसरा विशेष आहे. गुरुला केलेलं वंदन, श्रोत्यांना केलेलं आवाहन, महाभारताचं केलेलं गुणगान आणि गीतेचं सांगितलेलं महात्म्य या सर्वांमध्ये काव्यात्मकता आणि विनय भावना यांचा अद्भुत संगम आढळतो. अवधान द्यावे अशी संत सज्जनांना केलेली विनंती इथे आहे. तर गीतेच्या तुलनेनं आपलं सामर्थ्य केवळ तोकडं आहे असं लहानपण त्यांनी स्वतःकडे घेतलं आहे. पण त्याच वेळी ज्ञानदेव म्हणतात, लोखंडाचं सोनं करावं असं सामर्थ्य परिसात असतं आणि मुखात अमृत पडलं तर मृत मनुष्यही जिवंत होतो. त्याप्रमाणे सरस्वतीचा कृपाप्रसाद लाभला तर मुक्या माणसालाही वाचा फुटते. ज्याला कामधेनू आई म्हणून लाभली आहे त्याला काय कमी पडणार? तसं भाग्य आपल्याला लाभलं आहे आणि म्हणून हा ग्रंथ सांगण्यास आपण प्रवृत्त झालो आहोत असं ज्ञानदेव म्हणतात. आणि तसं म्हणता म्हणताच या ओवीत श्रोत्यांना प्रार्थना करतात, माझ्या बोलण्यात जे काही कमी पडेल ते आपण पुरतं करून घ्यावं आणि जे काही अधिक होईल तर ते बाजूला ठेवावं. असामान्य प्रज्ञा आणि तितकीच असाधारण प्रतिभा ज्यांना लाभली आहे ते ज्ञानदेव असं म्हणतात.